हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा आणि खुश बी राहा. हां, तर चला, आज बनवायची आपल्याला रेसिपी. आत्ताच बघा मी मेकअप काढला, मेकअप मेकअप व्हिडिओ बनवले आज, लय व्हिडिओ बनवल्यात. तर येतील रात्री, संध्याकाळी येतील व्हिडिओ, कारण ते आता लिहायचं, ते थंबनेल लिहायचं, ते अपलोड करायचं, तवर लय कामं असतात. तर आता स्वयंपाकाला सुरुवात. आता गाण्यांचं झालं, नाचायचं झालं, हा नाचायचं झालं, आता स्वयंपाकाला सुरुवात. मग मग आपली रेसिपी येणार, छान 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 रेसिपी येणार. हा येणार बघा. आणि त्याच्यानंतर मग लाईव्हला, हा मग लाईव्हला, <laughs> मग तिथं लाईव्हला गेल्यावर मग 1-1.5 तास काय माझं आता किती वाजतात ते नाही माहिती, पण मग आता रेसिपी बनवली की मग ती रेसिपी सगळी जोडायची, सगळी जोडायच्या, सगळी जोडून आणि मग ते रात्रीचे 12 आणि 1च वाजतात. लय काम खरंच. मला आहे ना पोरं पण हेल्प करत नाहीत हो. <laughs> एवढे तेवढे पोरं जरी करावं लागले ना तर होईल, पण चला आता लय काम लोड घेतलाय जास्त. तर मग ते सगळं जोडायचं, नंतर लाईव्हच्या नंतर जेवण करायचं, जेवण केल्याच्या नंतर घरातलं भांडं कुंडं जे असेल ते करून मग खाटावर फोन हातात घ्यायचा आणि मग ते सगळं जोडत राहायचं, जोडत राहायचं, जोडत राहायचं. 10-11 वाजत्यात. हातातच फोन आणि मग झोपून जायचं. <laughs> तर चला, हे असं रुटीन आहे रोजचं. त्याच्यामुळे ना आता सुरुवात रेसिपीला. तर रेसिपी हां हां सांगते सांगते, थांबा थांबा थांबा. <laughs> रेसिपीमध्ये काय बनवायचं आहे आपल्याला अजून विचार नाही केला. कोबू पण आहे, कोबू आहे, एक तर कोबू आहे आणि एक वांगी आहेत. आता काय बनवावं ते कळाना मला, पण दोन्हीपैकी एक काहीतरी येणार म्हणजे येणारच. मला वाटतं वांगी त्या दिवशीच खाल्ली होती आहे का नाही, मग कोबू बनवावं वाटतंय. बटाटा मिक्स करून आणि कोबीची मस्त झणझणीत अशी मस्त भाजी बनवणार आहे. हा आता का नाचते तर मी नाचूनच आता लय लय नाचून नाचून आणि मग आता व्हिडिओ बनवायला लागली रेसिपीचा. तर चला आता लय बोर केली आज मी, लय बोर केलं तुम्हाला, हा आज लय वेळ बोलली मी, तर सॉरी. चला आता स्वयंपाकाला. तर चला आता हे बघा मस्तपैकी कोबी आणि बटाटा, बटाटावरनं सोलून घेतलाय बक्कल काढून, आणि असं कोबी बारीक करायचा आणि हे दोन्ही मिक्स करून आता धुवून घेते मी इथं.
मस्त 2-3 पाण्याने खळाखळा धुवायचा. हा, अगदी धुवून छानपैकी. आणि मग तुम्हाला आता पुढं दाखवते अजून. शिवाय इकडे हो का कसला जोर असा पाऊस चाललेला आहे आणि पोरं दोघांची आंघोळ्या चालल्यात. ह्या बघा पावसामध्ये आंघोळ चालली त्यांची. हा आहे का? तर चला आता स्वयंपाक लागले मी करायला आणि पोरांची चालली मस्ती आंघोळीची बाहेर पावसात. चला आता बाहेर चाललाय पाऊस आणि आता इथे मी ठेवले कढई आणि कढईमध्ये टाकणारे आता मी मस्तपैकी आपलं राईचं मोहरीचं तेल. हे बघा टाकलं. हां, तर आता मस्त कोबू आणि बटाटा मिक्स व्हेज. तर चला आपलं मस्तपैकी तेल झालेलं आहे गरम. आणि त्याच्यात टाकून घेणार आहे मी हिरवी मिरची, लसण आणि कांदा. तर टाकून घेते हा. बघा आहे का. आता आपल्याला बनवायचं आहे कोबू आणि बटाटा मिक्स व्हेज. हां, चला आता किती मस्त ब्राऊन झालं आहे ना. आता मी टाकते टमाटर. हां, टमाटर टाकून घेतलं. आता ह्याच्यातच टाकणार आहे मी हळदी, लाल तिखट. लाल तिखट आपलं घरचंच आहे बरं का. हा, घरचं बनवलेलं आहे. हळदी पण घरचीच आहे आपली. ही जी हळदी आहे ना ही आपली घरचीच आहे बघा. म्हणजे मी घरीच बनवून मला बरं वाटतं. आणि आता हे टाकणार आहे मी ह्याच्यात मीठ, कारण आपली भाजी पण हाय भरपूर आहे आणि अंदाजानेच असतं माझं, आपण होती परफेक्ट. तर चला आता एवढंच टाकायचं, कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर, लाल तिखट, नमक आणि हळदी. बस मस्त फ्राय करून घ्यायचं. जवळ ह्याचं चांगलं मसाला तयार नाही होत ना तवर आपलं फ्राय करत राहायचं. स्वयंपाकात सुगरण तर सगळं आहे आहे ना. का स्वयंपाकात म्हणतात ना सुगरण असावं. आणि हमखास बायका सगळ्या आपल्या जेवढ्या पण लेडीज आहेत ना, स्वयंपाकाला कोणी कमी नसतं. जिथं लेडीज असेल तिथं स्वयंपाकाचं उपाशी नाही राहत माणूस, म्हणजे म्हणायचे हे. आता काल बघितलं ना तुम्ही, टमाटर नव्हतं तर मी काय डोकं चालवलं, लोणचं टाकलं थोडं आणि एवढं टेस्टी लागलं ना काल ते गोसावळ्याचं कालवण, अयो एकच नंबर लागलं. आणि त्यात ते आंबटपणा पण उतरला होता ना सगळा, कशाचा ह्याचा सगळं अर्क उतरलं होतं. हे टाकते मी आता.
लोणच्याचा अर्क उतरला होता ना सगळा. काय मस्त लागले ते, लय टेस्टी लागले खरंच भाजी. तर आता मी बोलत बोलत तुमच्या संग चाललंय. लाईट नाही, आता बघू आमच्याकडे लाईट कवा येते. त्याच्यामुळं लाईव्ह तर घेतलंच नाही. मग म्हणलं चला आता रेसिपीच तयार करा. लाईव्ह घेतलं 10 मिनिटाचं, पण लाईट नव्हती ना. आणि माझा स्वयंपाक पण राहिला होता, रेसिपी पण राहिली होती. मग म्हणलं आता लाईव्हला आज नाही उद्या यावं. हा, आणि आपलं आणि मला दुसरे व्हिडिओ पण अजून अपलोड करायच्यात. आज मी व्हिडिओ बनवल्यात ना, तर व्हिडिओ अपलोड करायच्या. तर चला, हे बघा, अशा प्रकारे मस्तपैकी शिजाय टाकायची मस्त आलू, कोबू आणि बटाटा. तर आता मी हलवून घेते हा जरा. तर चला, हे बघा, अशा प्रकारे मस्त हलवून घेतलेली आहे. हे बघा, आता तुम्हाला हे अशी दिसते ना, सगळी कच्ची आहे. तर आता आहे ना मस्त झाकून ठेवणार आहे मी. आणि मग 10 मिनिटांनी अजून परत बघू. तोवर मी आहे ना आता पीठ मळायचं आहे. ढक्कन ली आत्ता इसका रे झाकण ठेवायला. पोरांच्या आंघोळ्या झाल्या पावसामध्ये, पाऊस चालू आहे. तर चला आता हे बघा, दाखवते जरा वेळाने हा. चला, आणले पोरांनी झाकण. तर हे बघा, झाकण आता ठेवून घेते. आता बघू आपण 10 मिनिटांनी परत दाखवल तुम्हाला, दाखवतच राहील आता. चला आता हे बघा, मस्तपैकी आपलं गोशे मारपीठ घेते मळून, है ना. तर चला आता मस्त पीठ लावून घेतलंय, मळून घेतले बरं का. आता रोट्या, भाजी आपली व्हायला लागलेली आहे. आता रोट्या बनवून घेते एक साईडला. तर चला, हे बघा, अशा रोट्या चालू आहेत बरं का माझ्या बनवायच्या. टोपलंभर रोट्या बनवल्यात आणि अजून एक दोन राहिल्यात बघा, एवढ्या राहिल्यात अजून. आणि हे बनवल्या. तर आता तुम्हाला आहे ना दाखवते मी मस्तपैकी भाजी आपली कशी झाली. ह्याला पण बघू द्या की अपडेट काय म्हणतंय हे. अरे वा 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 वा, मस्त छान झाली हो. हे का, मी पण आत्ताच बघितली हा उघडून. हा का, हे का, त्याच्यानंतर मी रोट्याच बनवायला लागले होते. बघा कशी वाटते. वा वा वा. हे ह्याला म्हणतात लागायला लागली, म्हणजे नाही एवढी नाही, थोडीशी. हे बघा, बघा भाजी.
आहे? कशी वाटते? झाली का नाही झणझणीत? एक नंबर. मग बघा आहे. तर या सगळ्यांनी मस्तपैकी भाजी तर आपली तयारी आता बंदच करणार आहे मी. एक दोन तीन रोट्या राहिल्यात, तेवढ्या मी बनवून घेते. हा, हे अगदी मस्त भाजी तयारच झालेली आहे. आता तुम्हाला दाखवते आता थाळी आजची. हा, एक दोन रोट्या घेते आता बनवून. छान झाली मस्त. आहे का शिजली? आहे का शिजलेलं ह्याच्यावरच कळतं. हे का बटाटा कसा पार हे झालाय. तर ओकेमध्ये झालेली आहे. तर अशी भाजी कवा बनवा. बटाटा आणि कोबू मिक्स, मिक्स व्हेज म्हणतात ह्याला. तर आता मी करते गॅस बंद. हो, आणि एक दोन रोट्या राहिल्यात बघा ह्या, ते घेते मी मस्तपैकी छानपैकी बनवून. हा, बनवायला लागली रोट्या, पण म्हणलं चला एक दाखवावं. नाही दाखवलं मग ते अधुरं अधुरं असं वाटतं. तर अधुरं नाही पाहिजे ना, पूर्ण व्हायला पाहिजे, तेव्हा छान वाटतं मग. तर अशा रोट्या अगदी छानपैकी बनवलेल्या आहेत. अशा टम फुगते बघा. अयो, तर चला आता ह्या का अशा प्रकारे आपला मस्तपैकी स्वयंपाक झालेला आहे. चला आता हे बघा असा मस्तपैकी स्वयंपाक तयार केलेला आहे. आलू आणि कोबीची भाजी आणि रोट्या. तर हे बघा, ही आहे आपली मस्तपैकी भाजी. आता मी आहे ना थाळीच तयार करणार आहे. हे बघा, अगदी गरमागरम मस्तपैकी भाजी, हां, मिक्स व्हेज. तर चला आजची आपली थाळी आहे मस्तपैकी. हे बघा कोबीची भाजी, आलू गोबी. हा, आलू गोबी गरमागरम अगदी वापस निघतात बघा कशा. आलूची भाजी, मस्त घरचं दही, घरचं दही. हा हा, आणि घी लावून रोट्या. तर ही आहे आजची आपली मस्तपैकी थाळी. कशी वाटली सांगा. है ना छान छान. तर या सगळ्यांनी जेवायला ह्याच गोष्टीवर. हे बघा आलं आलं ऋषीच्या आलं ओ, तोंडात पाणी आलं. कुणा कोणाच्या आलं सांगा बरं. <laughs> ऋषी म्हणतोय.
माझा.
हा का ऋषी, हाय करते.
हाय. या जेवायला सगळेजण.
पावसात आंघोळ पावसात आंघोळ केली.
हा, दाखवलं ना.
दाखवलं.
हा, पावसामध्ये.
हा का. मंदिरात झालंय बरं का आपलं.
हा.
मंदिरात भोग लावलेला आहे. मंदिराचा भोग लावलाय मस्तपैकी. जोतबत्ती झालेली आहे आणि आता जेवण चाललंय रिशूचं. आता हे रोहनला, हे रोहनचं ताट. हे बघा, कोबीची भाजी आणि रोटी आणि ही सब्जी आहे ह्याची. हे क्या की सब्जी थी रात ने बनाई थी म्हणे, गोसावळ्याची, गोसावळ्याची सब्जी आहे. तर हे आहे रिशू रोहनचं ताट. तर कसं वाटलंय सांगा. आजचं हे जेवण आहे बघा आपलं. तर सगळ्यांनी या जेवायला. हा, नाही तर माणसाला ताई दाखवती दाखवती बोलवत नाही जेवायला. तर सगळ्यांनी जेवायला या. आणि हे आहे आपल्या रोहनचं ताट, कारण रोहन म्हणलं दही नको मम्मी मला, तर त्याच्यामुळं. हाय करते रोहन.
हाय, या जेवायला सगळेजण.
हां, चालले पोरांची जेवण.
नंबर.
हा, भाजी कशी झाली आहे?
एक नंबर.
अरे वा वा वा, हे छान झाली म्हणतोय. तर चला, मस्तपैकी असं.
मस्त बनली एकदम.
छान.
नाही करायचं.
हे नको करू बाबा नाद, जेव मग. चला, आता मी पण राहिली आहे जेवायची. हा.
जेव की मम्मी.
जेवती की आता, हे काय चाललंय ना. तर अशा प्रकारे जेवण आहे. कसं वाटलं आजची रेसिपी सांगा आता. आता रोज सांगताना तर आजची पण सांगा कशी वाटली रेसिपी. हां, हाय, नमस्ते, राम राम. हां, तर आजचा स्वयंपाक कसा वाटला ना ते पण सांगा बरं का. हां, तर आज स्वयंपाकातच गुंतली होती, लाईट नव्हती आणि लाईट आत्ता आलेली आहे. आत्ता लाईट आली. तर चला, कसा वाटला आपल्या स्वयंपाकाचा जेवणाचा व्हिडिओ ते पण सांगा. आणि तुम्ही सगळ्यांनी जेवायला या. माझा पिठाचा हात आहे. हां, हात पिठाचा असेल, हा का दिसत असेल ना, पिठाचा हात आहे. अजून धुतला नाही. आता पोरांना जेवायला वाढलं तर मग म्हणलं चला तुम्हाला पण दाखवा. हा का? हाय करते रे.
हाय.
तर चला, घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी खुश राहा. हां, शुभरात्री सगळ्यांना.